राज-उद्धव ठाकरेंची मुंबईमध्ये युती राहील आणि बाहेर राहील का याबाबत शंका आहे. Chhagan भुजबळांनी राज आणि uddhav thackeray यांच्या युतीवर ही प्रतिक्रिया दिली आहे. दोन ठाकरे एकत्र आले तर पहिल्यापेक्षा जास्त यश मिळेल असंही भुजबळांचं म्हणणं आहे. बीएमसी ठाकरेंच्या हाती जाईल असं Anil Deshmukh यांनी म्हटलंय. तर एकंदरीतच राज आणि uddhav thackeray यांच्या युती संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. Anil Deshmukh यांनी तर म्हटलंय की बीएमसी मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंच्या हाती जाईल असा विश्वास Anil Deshmukh यांनी व्यक्त केला आहे. तर दोन ठाकरे एकत्र आले तर पहिल्यापेक्षा जास्त यश मिळेल असं भुजबळांनी म्हटलेलं आहे.
होता मुंबईमध्ये त्यांची युती राहील, निवडणुकांमध्ये बाहेर राहील की नाही मला शंका वाटते. आता त्याप्रमाणे मुंबईत ते एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे. मी हेही म्हटलं होतं की दोन ठाकरे जर एकत्रित आले तर त्यांना पहिल्यापेक्षा जास्त यश मिळू शकतं, परंतु युतीच महानगरपालिकेमध्ये सत्तेवर येईल. तर आता दोन जर घटक जर एकत्र आले एकमेकाच्या विरुद्ध लढणारे तर निश्चितपणे जे आहे यश मिळतं.
ज्या पद्धतीनं घडामोडी चालू आहेत त्याच्यामुळे दोघेही भाऊ एकत्र येतील आणि त्याचा परिणाम मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पडेल आणि 100% ती महानगरपालिका उद्धवजी ठाकरे आणि राजजी ठाकरे आणि त्यांच्यावर जे काही Mahavikas Aghadi चे काही घटक राहतील त्यांच्या हातामध्ये जाईल असं दिसतं.
Zee 24 Taas.